काल न्यूजमध्ये दाखवत होते, पाचोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील पाचोड खुर्द बुद्रुक या गावातील काही जी मुलं आहेत ते ह्या एअर गनचा वापर करून गावामध्ये दहशत निर्माण करतात. तर त्याप्रमाणे आम्ही या सगळ्या मुलांना विचारपूस केली, त्यांच्याकडनं ही एअर गन हस्तगत केलेली आहे. मी पाचोड हद्दीतील सर्व ग्रामस्थांना सूचित करण्यात कळवतो की कोणीही घाबरू नये. या एअर गनचा वापर जर कोणी करत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला तुम्ही कळवा. त्याप्रमाणे पोलीस प्रशासन तुमच्या मागे सज्ज आहे, उभा आहे आणि पुढची कारवाई करणार आहे.
व्हिडिओ आडवा असतो, आडवा.
नाही, ठीक आहे ना.
हेच बीटचा आहे का? बाईकचा व्हिडिओ आहे का?
चला, बाकीचे गर्दी करू नका. चला बाकीचे, चला, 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 बाकीचे गर्दी करू नका. परत जर तुम्ही असा एअर गनचा धाक दाखवून जर युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर जर काही कुठं केला तर तुमच्यावर बिलकुल काय कायदेशीर कारवाई करण्यात येईल. जर गावामध्ये जर दहशत पसरवायचं काम जर कोणी करत असेल तर पोलीस डिपार्टमेंट खपून घेतला जाणार. तुम्हाला खेळ वाटायला लागला काय या गोष्टी अशा गोष्टी?